हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत रोजच्या डब्यासाठी 2 प्रकारे वांग्याच्या भाज्या. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर जिरं आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्यामध्ये कोथिंबीर, मी फोडणीमध्येच कोथिंबीर घातलेली आहे, वरून पण आपण नंतर टाकणार आहोत. फोडणीमध्ये टाकल्यानंतर काय होतं तर त्याचा स्वाद उतरतो आणि त्याला एक वेगळीच टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही नक्की बघा की फोडणीमध्ये टाकून. त्यानंतर चवीनुसार मीठ पण मी फोडणीमध्येच टाकले, म्हणजे कांदा चांगला मऊ होतो. चांगलं परतू द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. नंतर लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता लाल तिखट. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. तर मी इथे बारीक कट करून वांगी घेतलेली आहेत, 1-2 छोटी वांगी घेतलेली आहेत धुवून स्वच्छ. आणि त्याच्यामध्ये चवळी, ही ओली चवळीच्या शेंगा असतात त्याची चवळी आहे. ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप अप्रतिम लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान होते ही भाजी दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये. याची आमटी पण छान होते आणि भाजी पण छान होते या दोन्हींचं कॉम्बिनेशन. तर मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आणि वरती झाकण ठेवायचं, आत्ताच पाणी नाही घालायचं. तर एक 5 मिनटं वाफवून घ्यायची आपण भाजी. तुम्ही बघू शकता 5 मिनटं झालेली आहेत. चांगलं मिक्स करायचं आणि एक ग्लासभर मी पाणी टाकते याच्यामध्ये. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. चवळीच्या शेंगा ओल्या असल्यामुळे पटकन शिजते ही भाजी. तर आता आपली भाजी तयार आहे, मस्त अशी चमचमीत आणि खूप अप्रतिम होते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा.
मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर आपण दुसऱ्या प्रकारे पण भाजी बघूयात. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, बारीक कट केलेला कांदा, कांदा चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर मी फोडणीमध्येच टाकते ह्या भाजीमध्ये सुद्धा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकते 1 चमचाभर, छोटा चमचा. तुम्ही जसं क्वांटिटी असेल भाजीत त्यानुसार प्रमाण वाढवू शकता. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मी फोडणीमध्येच टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, लाल तिखट चवीनुसार, हे पूर्ण मिक्स करायचं सगळं. खूप छान होते ही पण भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वेगवेगळ्या स्टाईलनं जर भाजी केली ना त्या भाजीचा कंटाळा येत नाही. तर मी ते वांगी कट करून घेतलेली आहे धुवून स्वच्छ, तर ती त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि मी मटकीला मोड आणलेले आहेत, तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मटकीसुद्धा एक अर्धी वाटी, तर ती पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. ह्या दोन्हींचं पण कॉम्बिनेशन खूप छान होतं, तुम्ही नक्की ट्राय करा.
मी अशाच भाज्या बनवत असते वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्याच त्याच भाजीचा कंटाळा येत नाही एकाच प्रकारची खाऊन. असं जर कॉम्बिनेशनमध्ये बनवली तर भाजीमधील इंटरेस्टसुद्धा वाढतो आणि घरातील पण सगळे आवडीनं खातात आणि वेगवेगळी टेस्ट पण येते या भाज्यांना. तर ही एक वेगळीच टेस्ट येते ह्या दोन्हींच्या कॉम्बिनेशनमध्ये. बघू शकता, मस्त असे मिक्स करून घ्यायचे. अजूनही मी 4 प्रकारे वांग्याच्या भाज्या अपलोड केलेल्या आहेत माझ्या चॅनलवर, तर त्या पण तुम्ही बघू शकता. आणि वांगी न भाजतासुद्धा वांग्याचं भरीत recipe पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते सुद्धा बघू शकता, ती पण recipe. तर तुम्ही नक्की बघा त्याही रेसिपीज, तुम्हाला नक्की आवडतील. तर ह्याच्यावर आपण झाकण ठेवूयात, असंच पाणी ओतायच्या आधी 5 मिनटं वाफवून घ्यायचं. तर 5 मिनटं झालेली आहेत. वरून कोथिंबीर टाकायची आणि याच्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी ओतूयात. ही सुद्धा तुम्ही रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता भाताबरोबर खाण्यासाठी. तर मी याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतते आणि आपण आता ही शिजू द्यायची झाकण ठेवून चांगली. तर आता आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान टेस्टी झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.